नमस्कार, मी सोमनाथ काळे, दैनिक चालू वार्तामधून आज या ठिकाणी विमाननगर या ठिकाणी आलेलो आहे. अ, या ठिकाणी ट्रॉफिकची कारवाई चालू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पी I Ravindra Kadam साहेब आहेत. विशेष कारवाई चालू आहे, त्याबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की विशेष कारवाई का कशा पद्धतीचे चालू आहे. त्याचबरोबर आपण त्यांच्याकडून काही अ, आव्हानं आणि अ, विशेष अ, कारवाई कशाबद्दल चालू आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल या विशेष कारवाई?
या ठिकाणी एक तारखेपासून एकेरी महामार्ग जो सुरू आहे, एकेरी वाहतूक सुरू आहे, त्याच्यासाठी एक तारखेला वरिष्ठांनी नोटिफिकेशन काढलेलं आहे. बरेच लोक अजून पण उलट्या दिशेने जात आहेत. विशेष कारवाई सुरू आहे. आठ आठ दहा दहा अंमलदार उभे करतो आम्ही पॉईंट पॉईंटला, फिनिक्स चौकात पण उभं करतो आम्ही त्या ठिकाणी, कारण उलटी लोकांचा तर ट्रिपल सीट आहे, त्याच्यावर कारवाई सुरू आहे. ही कारवाई करताना आम्ही पहिल्यांदा नियंत्रण कक्षाला कॉल देत आहे की विशेष कारवाई सुरू आहे म्हणून. जे रॉंग साईडने येत आहेत त्यांच्यावर ही कारवाई आहे, जे ट्रिपल सीट आहेत त्यांच्यावर ही कारवाई आहे. यामध्ये कुठल्याही नागरिकांना आम्ही वेठीस धरत नाही किंवा त्रास देत नाहीये. हे सर्व जे चाललेलं आहे ते त्यांच्या सुरक्षितेसाठीच सुरू आहे, त्याच्यामुळं कुणीही असा गैरसमज करून घेऊ नका. आणि असे व्हिडिओ मुद्दाम व्हायरल करत आहेत की एकत्रित कारवाई अंमलदार करत आहेत, त्याच्यामुळे पण आमच्या ह्याच्यावरती काहीही परिणाम होणार नाहीये. या कारवाई चालूच राहतील आणि नागरिकांना मी आवाहन करतो की सगळ्यांनी या एकेरी वाहतूक जी आहे किंवा एअरपोर्टचा जो व्ही व्ही I P रस्ता आहे त्याच्यावरती नियमांचं पालन करावं, पोलिसांना सहकार्य करावं आणि स्वतःची सुरक्षितता बाळगावी.
अ, कारवाई चालू आहे, बरोबर. अ, काही स्थानिक लोकांशी चर्चा केली की अ, अ, हे तर खूप छान झालं की वन वे झाला म्हणून, पण सर ह्याच्यामधून वन वे झाला हे खूप छान झालं असे म्हणतात, पण काही लोक असे आहे की तुमच्या विरोधात बोलतात, तर त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगाल?
नाही नाही ठीक आहे, काही हरकत नाही. ज्या ठिकाणी काम होतं त्या ठिकाणी विरोध होतच असतो, परंतु कालांतरानं त्यांच्या पण लक्षात येईल की बाबा हा जो वनवे आहे तो बरोबर आहे. ते आत्ताचा फायदा बघण्यासाठी पुढचं भविष्यातलं नुकसान त्यांच्या लक्षात येत नाहीये. हा खूप वरिष्ठ अधिकारी जे आहेत, I P S आमचे अधिकारी आहेत, माननीय पोलीस आयुक्त साहेब आहेत, अपर पोलीस आयुक्त आहेत, डी सी पी साहेब आहेत, त्याच्या त्याच्यानंतर जे इंजिनियर आहेत, त्यांनी सर्वांनी सगळ्या विचारांतीच हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे हा प्रयोग हा सक्सेस होणार होता. फक्त थोडासा व्यापाऱ्यांचा विरोध होता, तो पण आता मावळलेला आहे. त्यांना पण समजलेलं आहे की जे होतं हे चांगलं होत आहे. दुसरं महत्वाचं असं की जे चौक जाम होते ते चौक आता जाम होत नाहीत. पहिलं जे स्पीड जे होतं ते पंधराचं होतं, पंधरा सोळा तेरा, पण आता बावीस तेवीसचं स्पीड आहे. सगळे सिग्नल, ब्लिंकर, रमलर सगळे चौक रंगरंगोटी करून झालेले आहे. फक्त आता नागरिकांना एकच आव्हान आहे की त्यांनी वाद न घालता पोलिसांना पोलिसांना हे करावं, सहकार्य करावं. उगाच चार पोलीस दिसतात की लगेच व्हिडिओ व्हायरल करायचा, एवढे पोलीस कशासाठी? पोलीस हे तुमच्या सुरक्षित सुरक्षितेसाठी आहेत. जर तुम्ही चुकत नाही तर तुम्ही घाबरताय कशाला? पोलीस हे तुमच्या सुरक्षितेसाठी आहेत. पोलिसांना फक्त माझं आव्हान आहे नागरिकांना की पोलिसांना तुम्ही सहकार्य करा. Thank you.
बरोबरच आहे. अ, जसं सांगायचं झालं तर कदम साहेब कदम साहेब ज्या- ज- जसं आलेत, अ, रवींद्र कदम साहेब पी आय आहेत आणि त्यावेळेस त्यावेळेस अ, आपण पाहू शकता अशा पद्धतीचा चौक जाम होतो आणि थोडक्यात उदाहरण समोरच आहे. तर यांची कारवाई करणं हे योग्यच आहे. अशा काही आता पोलीस स्टाफ आपला अशा पद्धती जर का कारवाई करत असेल तर अ, ह्याला काय म्हणावं? आणि जसं कदम साहेब आपल्या ठिकाणी या ठिकाणी जसं तीन महिने झाला आले तेव्हापासून यामध्ये बदल होत चाललेला आहे, खूप चांगल्या पद्धतीने बदल चाललेला आहे. आणि विमाननगर एकदम अ, पहिल्यापेक्षा अ, एक नव्वद टक्के म्हणता येत आहे असं की की अ, सुरळीत चालू आहे. त्याचबरोबर अ, चलन फाडण्याचं जे काम चालू आहे ते ट्रिपलचं चालू आहे आणि त्याचबरोबर रॉंग साईड आहेत. रॉंग साईड असल्यामुळं काही गोष्टी अ, अ, जनतेचा विरोध बी होतो. तर आपण अ, पाहूयात आज ट्रॅफिकचे अ, शीतल मॅडम आहेत इथं. शीतल मॅडमशी आपण चर्चा करणार आहे. शीतल मॅडम नमस्कार.
नमस्ते.
अ, विशेष काय कारवाई चालू आहे की आज जेणेकरून आपले या ठिकाणी पूर्ण स्टाफ आहे?
विशेष कारवाईमध्ये आज वरिष्ठ विमानतळ डिव्हिजनचे वरिष्ठ पी I sir आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो वन वे केलेला आहे त्याबद्दल जे जे वाहन चालक बेशिस्त वाहन चालक आहेत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे, म्हणूनच ही विशेष कारवाई केली जात आहे.
किती वाजेपर्यंत ही कारवाई अशी चालणार आहे?
ही कारवाई आज आठ ते अकरा वाजेपर्यंत अशी दररोज एक महिना जरी म्हणजे सरांच्या मार्गदर्शनाखाली पुढील आदेशापर्यंत चालू.
अच्छा. आता इथं सांगा मला की स्थानिक लोकांना याचा त्रास होतोय असं सांगण्यात येतंय, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
यापूर्वी स्थानिक लोकांना त्रास होत होता, आता उलट स्थानिक लोक आम्हाला येऊन भेटतात की तुमच्यामुळे हे शक्य झालंय. आम्हाला जो अर्धा तास वेळ लागत होता घरी जाण्यासाठी तो पंधरा ते दहा मिनिटात आम्ही घरी पोहोचतोय. या अगोदर आम्ही यांचे व्हिडिओ वगैरे केलेले, खूप छान प्रकारची त्यांचं म्हणजे सांगणं आहे की तुमच्यामुळेच हे शक्य झालं.
तर आता ही जी कारवाई चालू आहे या कारवाईमध्ये कुठले दंडात्मक कारवाई चालू आहे?
या दंडात्मक कारवाईमध्ये ट्रिपल सीट रॉंग साईड जे वनवेनी येतात किंवा गाड्यावर पेंडिंग दंड आहे, बेशिस्त वाहन चालक जे चालवतात ट्रिपल सीट विदाऊट लायसन, या प्रकारे दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे आणि पेंडिंग दंड भरून घेतला जात आहे.
अच्छा. अ, आता ही जी तुमचा स्टाफ आहे एवढा, हे किती लोक इथं थांबवले गेले?
हे आता विशेष कारवाईसाठी वरिष्ठांच्या आदेशाने सात ते आठ लोक आहेत.
अ, आता हे वन वे किती प्रकारे अ, किती बऱ्यापैकी किती सॉल्व्ह होत चाललेलं आहे?
पंच्याण्णव टक्के तरी सॉल्व्ह झालेला आहे. पाच टक्के लोकांना म्हणजे जे नवीन आहेत ते ज्यांना माहिती नाही की हा वन वे केलेला आहे तेच लोक या ठिकाणी येतात, त्यांच्यावर पण दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. सांगितलं जातं त्यांना की हा वन वे आहे म्हणून.